खारघर शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न आता लवकरच सुटणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खारघर सेक्टर 2 पासून पनवेल सायन महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे रायगड सचिव कीर्ती नवघरे यांनी PWD प्रशासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यानंतर सदर काम मार्गी लागले आहे. PWD विभागाने खारघर सेक्टर 2 कडून पनवेल सायन महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचे काम सुरू केले आहे. त्यानंतर खारघर सेक्टर 7 व 10 कडून मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता देखील लवकरच सुरू होईल आणि खारघर शहराची वाहतूक कोंडी आणखी कमी होईल, असा विश्वास भाजपाचे सचिव कीर्ती नवघरे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
या संदर्भात सेक्टर 2, 8 व 10 मधील नागरिकांना हे जे तीन माकड चौक जो आहे, हा इकडचा आहे, हिरानंदानी उड्डाणपुलाच्या खाली, या ठिकाणी बऱ्याच वेळेला सिग्नलमुळे थांबावं लागत होतं. सिग्नल 2-2, 3-3 मिनिटाचे सिग्नल आहेत हे आणि लोकांचा बराचसा वेळ वाया जात होता. तसेच गाड्यांना थांबावं लागत होतं. यामुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषणही होत होतं. गाड्यांच्या हॉर्नमुळे मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश हॉर्न वाजवले जायचे, त्यामुळे ध्वनी प्रदूषण होत होतं. या सगळ्या गोष्टी पाहता आम्ही सिडकोकडे नेहमी मागणी केली, आम्ही पनवेल महानगरपालिकेकडे पण मागणी केली. नंतर ना आम्ही या संदर्भात PWD डिपार्टमेंटकडे पण मागणी केली. पनवेल महानगरपालिकेने या संदर्भात सांगितलं, आमदार प्रशांतदादा ठाकूर, सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्याकडे ज्यावेळेला ही मागणी केली, त्यावेळेला त्यांनी PWD कडे या संदर्भात आपण मागणी आपली पूर्ण करून घेऊ असं सांगितलं आणि PWD कडे या संदर्भात मागणी केली. खारघरमध्ये सेक्टर 2, 8, 10 करता व सेक्टर 3, 4, 7 करता हे हायवेच्या लगत असलेले सेक्टर आहेत. या शहरामध्ये येण्याकरता या सर्व ठिकाणी एंट्री, एक्स्ट्रा एंट्री पाहिजे होती, जेणेकरून खारघर हिरानंदानी उड्डाणपुलाच्या खाली जो ताण येत होता तो कमी झाला असता. या संदर्भात आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वात PWDच्या अधिकारी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गुप्ता मॅडम, कल्याणी गुप्ता मॅडम यांच्यासोबत आमची मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये सेक्टर 2 ग्लोमॅक्स या ठिकाणी, सेक्टर 10 हायवे ब्रेक या ठिकाणी व सेक्टर 7 पोलीस स्टेशन जे आहे, खारघर पोलीस स्टेशन, याच्या पुढच्या चौकामधनं या हायवेला कनेक्टिव्हिटी देण्याचं ठरलं होतं. परंतु नॅशनल हायवे अथॉरिटीकडून या दोन ठिकाणावरून अजून परवानगी आलेली नाहीये. त्यापैकी ग्लोमॅक्सची परवानगी आली होती, त्यामुळे या ठिकाणी काम पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून हे करण्यात येत आहे. पीडब्ल्यूडीच्या कल्याणी गुप्ता मॅडम यांचे सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. तसेच सेक्टर 10चे नागरिक नगरसेवक नरेश ठाकूरजी यांच्या माध्यमातून व सेक्टर 7चे नागरिक अमर उपाध्याय, हर्षदा उपाध्याय यांच्या माध्यमातून आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेतलेली आहे. भविष्यात सेक्टर 10 करता व सेक्टर 7 करता सुद्धा या हायवेला कनेक्टिव्हिटी मिळाल्यास हा उड्डाण पुलाखाली जो आज ताण येत आहे ट्रॅफिकचा, हा कमी होईल व कदाचित या ठिकाणी सिग्नल लावण्याची सुद्धा गरज लागणार नाही. इतका रिलीफ या एक्स्ट्रा एंट्री व एक्झिट पॉईंटमुळे मिळणार आहे.
आज पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून लिटिल मॉल ते उत्सव चौक असा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड चं काम चालू असल्यामुळे हायवे रोड लगत पनवेलवरून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्यांना खूप ट्रॅफिक होत होती. त्याच्यामुळे आज आपण बघितलं तर सेक्टर 2 आणि हायवे रोड, PWDचं रोड, त्या रोडला लागून आता एक नवीन रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं, आज PWDला मागणी केली आणि त्या मागणीनुसार हा एक नवीन रस्ता बनवण्यात येत आहे.
आता आम्हाला येण्या जाण्याचा खूप त्रासच होत होता. थ्री मंकी पॉईंट आहे, तिथे सिग्नल असल्यामुळे अर्धा तास तरी आमची गाडी तिथे उभी राहायची. नंतर तिथून आम्हाला आतमध्ये जायला खूप उशीर लागायचा. खारघरमध्ये आतमध्ये जाण्यासाठी ना एक 3-4 रस्ते आहेत, पण बाहेर निघण्यासाठी फक्त एकच ब्रिज खालूनच आम्हाला रस्ता होता. त्याच्यामुळे आम्ही ना दादा नवघरे, आरती वगैरे यांना त्यांचं सांगून सांगून सांगितलं की एक पर्यायी मार्ग आम्हाला हवा आहे. तर त्यांनी हा पर्यायी मार्गाचं काम चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचे आम्ही धन्यवाद करतो. दादा नवघरे आणि आरती नवघरे यांचे धन्यवाद.
नमस्कार, राम शिकवण, ज्येष्ठ नागरिक. या खारघर सेक्टर 10 8 2 ह्या इथे आमचे मोठ्या खारघरमध्ये ही ज्येष्ठ नागरिकांची संघटना आहे आणि वाहतुकीचा आम्हाला नेहमी प्रवास हा करायला लागायचा हायवे लगतचा. तर प्रवास करताना यांना भुयारी वगैरे मार्गाची अशी कुठलीच सुविधा नव्हती की इथे येऊन आम्हाला 10-10 5-5 मिनिटं वेळ ते सिग्नल संपेपर्यंत वेटिंग करावं लागत होतं. आणि ही समस्या ज्या प्रत्येकाला महिलांपासून तर सिनियर सिटीजनना पण भासवत होते. आणि त्याच्या का इथले स्थानिक नगरसेविका आरती नवघरे, आमचे कीर्ती नवघरे भाजपा सरचिटणीस आणि पाठपुरावा करून प्रशांतदादा ठाकूरांच्या मार्फत पाठपुरावा करून या कामाचा काम मार्गी लावला आहे. आणि त्या आमच्या या संघटने सिनियर सिटीजनच्या वती त्यांचे आभार मानतो आम्ही.
नमस्कार, मी सुनीता मोरे, सेक्टर 2 रॉयल पॅलेस येथे राहते मी. आमच्या इथे थ्री मंकीच्या इथे खूप सिग्नलला खूप वेळ जात होता आणि बाहेर पडण्यासाठी खूप वेळ लागत होता. त्यामुळे आम्ही आमचे इथे स्थानिक नगरसेवक आहेत कीर्ती नवगिरे, आरती नवगिरे मॅडम यांच्याकडे तक्रार केली होती की आम्हाला इथून एक्झिटसाठी काहीतरी पर्यायी मार्ग द्यावा. त्याप्रमाणे त्यांनी आता इथे सेक्टर 2मध्ये या पर्यायी मार्गाचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा मी सेक्टर 2 आणि खूप खूप धन्यवाद.